भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत रात्री आणखी बहार आला.
दोनशे त्र्याण्णव उत्सव मंडळांपैकी मिरवणुकीत एकूण साठ मंडळांनी सहभाग घेतला होता. जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर इथं घेतलेल्या धम्मदीक्षा सोहळ्याचा हलता देखावा तयार करण्यात आला होता. सुंदर बुद्धमूर्तीला सोनेरी रंगाची आकर्षक सजावट करण्यात आली होती. बुद्धमूर्ती, धम्मदीक्षा सोहळा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा असलेल्या वाहनावर भव्य दिव्य अशी सजावट करण्यात आली होती. एल ई डीच्या माध्यमातून संस्थेची माहिती दिली जात होती. डॉल्बीच्या आवाजावर कार्यकर्ते नृत्य करत होते. बुद्धदर्शन तरुण मंडळाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संसद भवनासमोरील मूर्तीचा देखावा तयार करण्यात आला होता. छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं एकवीस आणि बावीस मार्च एकोणीसशे वीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतलेल्या दक्षिण महाराष्ट्र वर्ग परिषदेचा हलता देखावा तयार केला होता. डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं भव्य दिव्य अशी गौतम बुद्धांची मूर्ती साकारण्यात आली होती. समोरच्या बाजूला ठेवण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीनं मिरवणुकीला भारदस्तपणा आला होता. एल ई डी स्क्रीनच्या सहाय्यानं संस्थेची माहिती आणि मिरवणुकीचं प्रक्षेपण केलं जात होतं.
आयडल्स बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी भगवं चिवर परिधान करून अशोकाचा रथ घेऊन जात असल्याचा देखावा करण्यात आला होता. बॉबी ग्रुपच्या मातोश्री रमाबाई आंबेडकर तरुण मंडळ आणि लेझिम संघाच्या वतीनं डीजेची मिरवणूक काढण्यात आली होती. बुद्धभूमी बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्थेच्या वतीनं डीजे लावण्यात आला होता. बॉबी मित्र परिवाराच्या वतीनं काढण्यात आलेल्या मिरवणुकीत भारतीय संविधानाची मोठी प्रतिकृती आणि पेन याचा देखावा करण्यात आला होता. प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा देखावा तयार करण्यात आला होता. देखाव्यात आग लागलेल्या विहिरीतून शोषण, अन्याय, जातीवाद, निरक्षरता, असमानता या गोष्टी रहाटाच्या साहाय्यानं बाहेर काढताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिकृती तयार केली होती. भीमसृष्टी प्रतिष्ठानच्या वतीनं राफेल विमानाची प्रतिकृती तयार करण्यात आली होती. विराट सामाजिक बहुउद्देशीय संस्था, भीमगर्जना प्रतिष्ठान, भीमशक्ती तरुण मंडळ, रमापती तरुण मंडळ, भीमरत्न तरुण मंडळ, बुद्ध राष्ट्र प्रतिष्ठान, प्रबुद्ध ग्रुप, महाबोधी लेझिम संघ, आनंद बौद्ध मंडळ, पंचशील तरुण मंडळ, थोरला मंगळवेढा तालीम संघ, भीम युवक तरुण मंडळ, सिद्धार्थ ओम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं आकर्षक सजावट करण्यात आली होती. बहुतांश मंडळातील तरुणाई डीजेच्या संगीतावर नृत्य करत होती. मिरवणुकीत बहुतांश मंडळांनी आपल्या डॉल्बीच्या सिस्टीमबरोबर लेझर किरणांच्या लाईट्स बसवल्या होत्या. संगीताच्या तालावर ही किरणं नृत्य करणाऱ्या लोकांवर आणि मिरवणुकीत चोहोबाजूला चमकत होती.